राज्यामध्ये कुठे मुसळधार तर कुठे जोरदार अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण मागच्या 2 ते 3 दिवसापूर्वी सांगत होतो की राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे मध्ये कुठे नदीला पूर येत आहे तर कुठे जोरदार पावसाची हजेरी लागत आहे. आज देखील जोरदार पाऊस होणार आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल की नदीला देखील कसे पूर आलेले आहेत. हा तुम्ही एकदा व्हिडिओ पाहू शकता कशा प्रकारे नदीला पाणी वाहत आहे. तर चला आता पाहूयात आपण सविस्तर अपडेट. जर पाहायला गेलं तर आजही आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे व राज्याकडे एक तीव्र असा कमी दाब देखील सरकण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचे 60 ते 65% आपल्याला चान्सेस आता पाहायला मिळत आहेत. जर पाहायला गेलं तर आज देखील आपल्याला पाऊस जे आहे ती सांगली, विजयपूर, गोकाक, बागलकोट, कुलबर्णी, सोलापूर, अकलूज, लातूर, सातारा, बीड, लातूरच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. त्यातली त्यात बीड, लातूरचा अहिल्यादेवी नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता राहू शकते. तसेच इकडे नांदेडपर्यंत हे पावसाळी वातावरण दिसून येणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरगाव, मालेगाव, नाशिक याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया, रायपूर याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अकोला, लोणार, नांदेड, पुसदच्या भागाकडे, अमरावतीच्या भागाकडे देखील आज पावसाळी वातावरण तयार होतानाची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अशा प्रकारे वातावरण आज राज्यात पाहायला मिळणार आहे. जर वातावरणात काय जर बदल होऊ लागले तर लवकरच अपडेट देखील दिली जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.